ऐका ऐका गोष्ट सांगते आगळ्या वेगळ्या शाहूंची, लोकशाहीच्या आधारस्तंभाची, राजा मधल्या ऋषीची. राजा असून समाज सुधारणा आजन्म होता व्रतस्थ, बहुजनांची संपण्या प्रतारणा तन्मनधनाने हा सिद्ध. मल्ल होता कुस्तीचा घट्ट नाते मातीशी, पुरस्कार करून समानतेचा दलितांच्या ठाकला पाठीशी. महत्त्व जाणून शिक्षणाचे प्राथमिक शिक्षण सक्तीचे, सच्चे राजे वंचितांचे प्रयोजन विविध शिक्षणाचे. अनिष्ट प्रथा नष्ट करण्या कायदे केले न्यायाचे, विचार फुलेंचे रुजवण्या प्रयत्न प्रत्यक्ष छत्रपतींचे. कृषी क्षेत्रात आधुनिकीकरण दूरदृष्टीने राधानगरी धरण, कला संस्कृतींना संरक्षण लेखक संशोधकांची पाठराखण. अज्ञान अंधश्रद्धा अस्पृश्यता तीन व्याधी उपटल्या, आरक्षण मागास जातींना केल्या विकास वाटा खुल्या. कैक वर्षे स्वातंत्र्यापूर्वी समता बंधुता धर्मनिरपेक्षता, गुन्हेगाराचा शिक्का पुसून माणसात आणलेल्यांचा त्राता. आंबेडकरांना सहकार्य शेतकऱ्यांना दिले कर्ज, स्वातंत्र्य योद्ध्यांना दिले अर्थ, शास्ता जाहला अभूतपूर्व. संसद भवनातला उंच पुतळा अतुल्य कार्याची ग्वाही, बोलला तैसा चालला सदा असा राजा होणे नाही, असा राजा होणे नाही. धन्यवाद. शाहू महाराजांवरील ही माझी kavita आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ त्यामुळे तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.